Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. सर्वप्रथम मी एक ऑगस्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन जासई येथे साजरा होत आहे. त्या निमित्ताने माझ्याकडून, नामदेव शंकर गोंधळीकडून सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना, कार्यकर्त्यांना व बहादरांना लाल सलाम. तसेच दोन व तीन ऑगस्ट रोजी पंढरपूरला राज्यस्तरीय वर्धापन दिन होत आहे, तिथे सर्वांनी उपस्थित राहावे. मी सुद्धा उपस्थित राहणार आहे.